भारताची उद्योन्मुख खेळाडू जी अवघ्या 17 वर्षांची आहे, तिने एक मोठी कामगिरी केली आहे, त्यामुळे तिचं नाव खूप चर्चेत आलं आहे. आणि हे नाव चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे या खेळाडूने आपल्याच भारताची स्टार खेळाडू आणि दुहेरी पदक विजेती PV सिंधूचा चायना ओपनमध्ये पराभव केला आहे. आणि या आपल्या खेळाडूचं नाव आहे उन्नती हुड्डा. हॅलो, मी मानसी. PV सिंधूला पराभूत करून सर्वांनी आश्चर्यचकित करणारी उन्नती हुड्डा कोण आहे हे सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सध्या चायना ओपन सुपर 1000 बॅडमिंटनची स्पर्धा चालू आहे आणि त्यात आपल्या भारतातील अनेक खेळाडूंनी वेगवेगळ्या प्रकारामध्ये भागही घेतला आहे. तसेच उन्नतीनेही बॅडमिंटनच्या एकेरीत भाग घेतलाय आणि उन्नतीने याच स्पर्धेमध्ये मोठा विक्रम सुद्धा केलाय. तिने आपल्याच देशातील स्टार खेळाडू PV सिंधूचा पराभव केलाय आणि आपलं नाव चांगलंच चर्चेत आणलं आहे. या 17 वर्षीय खेळाडूने PV सिंधूचा 21-16, 19-21 आणि 21-13 असा क्वार्टर फायनलमध्ये पराभव केला आहे. त्यामुळे देशभरात सगळीकडे फक्त उन्नतीचंच नाव गाजतंय. उन्नतीने सिंधूचा पराभव केला खरा, पण ती स्वतःच म्हणते की हा सामना मी जिंकेल असं मला वाटलं नव्हतं, पण उन्नतीने अतिशय उत्तम पद्धतीने हा सामना जिंकलाय. कोण आहे ही 17 वर्षीय उन्नती हुड्डा ते आधी सांगते. बॅडमिंटनमध्ये उद्योन्मुख खेळाडू उन्नती हुड्डा ही रोहतकच्या चामरिया गावातील आहे. तिने वयाच्या 7व्या वर्षी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. तिचे वडील उपकर हुड्डा हे बॅडमिंटनचे चाहते आहे, त्यामुळे मुलीलाही बॅडमिंटनमध्ये पाठवायचं हे ठरवलं आणि त्यांनी उन्नतीला छोटूराम स्टेडियम बॅडमिंटन अकादमीमध्ये प्रवेश दिला आणि तिथूनच तिने प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. प्रशिक्षक प्रवेश कुमार यांच्या मते छोटूराम स्टेडियममध्ये काही काळ प्रशिक्षण घेतल्यानंतर तिने जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकली. दिल्लीत झालेल्या JBC कपमध्ये उन्नतीने सुवर्णपदक जिंकलाय आणि विशेष म्हणजे तिथे त्यावेळी PV Sindhu प्रमुख पाहुण्या होत्या आणि तेव्हाच उन्नतीची पहिली भेट PV सिंधूशी झाली. सिंधूनेच उन्नतीला पदकही दिलं. याशिवाय उन्नती पहिल्यांदाच PV सिंधूच्या नेतृत्वाखालील उबर कप 2022 मध्ये टीम इंडियाचा भाग बनली. याच वर्षी उन्नतीने ओडिशा ओपन खेळली आणि जिथे तिने अंतिम फेरीमध्ये स्मित तोष्णीवालला हरवून स्पर्धा जिंकली. पुढे उन्नतीने थायलंडमध्ये नोंथाबुरी येथे झालेल्या 2022च्या बॅडमिंटन आशियाई ज्युनियर अंडर 17 आणि अंडर 15 चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदकही जिंकलं. नंतर 2023 मध्ये उन्नती हुड्डाने अबुधाबी मास्टर्सच्या अंतिम फेरीमध्ये भारताच्या सामिया इमाद फारुकीला पराभूत केलं आणि तिचे दुसरे BWF world tour जेतेपद जिंकले. त्यानंतर तिने भारताच्या तस्नीम मीरला पराभूत करून इंडिया इंटरनॅशनल चॅलेंज जिंकले. इतक्या सर्व स्पर्धा जिंकून तिने आता सुरू झालेल्या चायना ओपनमध्येही छाप सोडली आहे. उन्नतीचे रोल मॉडेल कोण आहे हे सांगते. ज्या उन्नतीने आपल्या देशातील स्टार बॅडमिंटन खेळाडू PV सिंधूला हरवून सर्वांना आश्चर्यचकित केलं आहे, त्याच उन्नतीचे रोल मॉडेल दुसरं तिसरं कोणी नसून PV Sindhu हीच आहे.
ज्यावेळी तिने सिंधूला क्वार्टर फायनलमध्ये हरवलं त्यावेळी ती म्हणाली की मी माझं सर्वस्व पणाला लावेल असा विचार करून मैदानात उतरले होते आणि मी जिंकू शकेल याचा मला आनंद आहे. माझ्यासाठी हा सामना खूप कठीण होता. सामना कठीण झाला, पण तिने जी कामगिरी करून दाखवली आहे ती खरंच तिच्या आयुष्यभर लक्षात राहील अशी आहे. पुढेही तिने अशीच कामगिरी करत राहावी आणि देशाच्या नावाची उन्नती करत राहावी हीच चाहत्यांची आशा आहे. तसेच तिला पुढील स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अशाच ट्रेंडिंग क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.